मित्रांनो, हा जो रूम आहे तो मला SRAमधून मिळालेला आहे आणि पूर्वी आमच्या इथे चाळी होत्या, त्या चाळीमधून आम्हाला हे रूम भेटलेले आहेत. आता हे SRAचे रूम मित्रांनो जास्त काय मोठे नसतात, 225 स्क्वेअर फूटचे रूम आहेत. पण ह्या 225 स्क्वेअर फूटमध्ये आम्ही कसं काम केलं त्याच्यामध्ये मी दाखवणारच आहे. बेडरूम कसा तयार केला, किचन कसा तयार केला आणि हा हॉल. तर मित्रांनो, हा जो हॉल किंवा हे कामं केले आणि हे तुम्हाला दाखवायचं होतं की मी राहतो मुंबईला, तर मुंबईमधलं घर हे तुम्हाला दाखवायचं असतं. पण त्याच्या अगोदर मित्रांनो, मी जास्त करून गावालाच असतो आणि हा व्हिडिओ इथला हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, कारण 2-3 दिवसामध्ये मी गावी जाणार आहे. तर विचार केला एक चला तुमच्यासाठी हा एक खास व्हिडिओ बनवूया आणि कसं काम केलं हे तुम्हाला या छोट्याशा रूममध्ये कसं काम केलं हे बी तुम्हाला खूप छान माहिती मिळणार आहे. आणि किचन वगैरे कसं बनवलं, त्याच्यामध्ये आम्ही फ्रीज, किचन, त्याच्यानंतर ते ट्रॉली असतात त्या, आणखी वॉशिंग मशीन कशी ॲडजस्ट केली आहे ते तुम्हाला याच्यामध्ये मिळेल आणि कसं नीटनेटकं दिसतंय हे बी तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघेल. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, तुम्ही गावचे घराचे तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच असणार बरेच वेळ, पण आज मी एक विचार केला की माझं मुंबईतलं घर पण तुम्हाला दाखवूया, कारण का हे जे घर आहे ते SRAचं घर आहे आम्हाला मिळालेलं. आणि SRA जे मुंबईची घर आहे तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, एकदम छोटी असतात. तर म्हटलं एक तुम्हाला मुंबईचं घर पण दाखवूया. आणि SRAमध्ये आल्याच्या नंतर हा SRAचा रूम आहे आणि तो आम्हाला भेटला आहे. आणि त्या रूमचा आम्ही छोटे रूम असतात पण त्याचं काम कसं केलं ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवतो. कारण का SRAचे रूम एकदम छोटे असतात हे तुम्हाला पण माहिती आहे, पण त्याच्यामध्ये मी बेडरूम, हॉल हा कसा तयार केला आणि कामं आम्ही याची कशी केली हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मित्रांनो, या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, माझं हे मुंबईचं घर आहे मित्रांनो. तुम्हाला पहिलं सुरुवातीला दाखवतो, हा आमचा हॉल आहे. ACचं बटन चालू ठेवलं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये दाखवतो बेडरूम कसा केलेला आहे तो. या हा आमचा छोटासा एक बेडरूम आहे. मी इथे आम्ही व्हिडिओ वगैरे एडिट वगैरे इथेच करतो. आणि पूर्वी आहे ना मित्रांनो, हा जो रूम जो आता आम्ही बेडरूम बनवला आहे, पूर्ण किचन होता. हा किचन आम्ही मध्ये दिवाळ टाकलं, हे बघा दिसतंय तुम्हाला, हे दिवाळ टाकलं आणि एक छोटासा रूम इकडे आणि किचन त्या साईडला केलं आहे. आणि वरती बाकीच्या वस्तू ठेवण्यासाठी वरती माळे केले आहेत त्या तिन्ही साईडला. आता तुम्हाला ना मित्रांनो, आणि हे बघा हे कबाट वगैरे मला वाटतं 2.5-3 फूटचं आहे फक्त. हे मुलांच्या कपड्यांसाठी वगैरे आम्ही बनवलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला मी किचन पण दाखवतो कसा बनवला आहे तो. एक मिनिट, या इकडे बघा, इथे तसं जर आम्ही कबाट केलं तर भरपूर काही याच्यामध्ये राहू शकतं, पण हे ओपन ठेवलं फक्त टीव्हीसाठी. आता हे बघा, हा आमचा एक छोटासा किचन. या किचनमध्ये मी काय काय ॲडजस्ट केलं ते बघा. ह्या इथे फ्रीज आहे, बाजूला हे किचन केलं आणि ह्या इथे जे आहे हे वॉशिंग मशीन आहे. बघा, ही वॉशिंग मशीन आहे. आता हे जे आम्ही आहे ना मित्रांनो, हे पंखा जो होता तो खराब झाला आहे, त्याच्यामुळे ते मी रिपेअरिंगला दिला आहे. आणि हे बघा या असं इथे, आणि ह्याच्या साईडला जर गेलात बाजूला तर या इकडे टॉयलेट वगैरे आहे, हे तुम्हाला मी दाखवतो. हे बघा अशा पद्धतीत बनवलं आहे. कारण काय आहे मित्रांनो, मुंबईमध्ये जर आपल्याला राहायचं आहे तर आपल्याला जागा ही कमीच असते. त्या जागेमध्ये आपण कसं व्यवस्थित राहायचं आणि व्यवस्थित नीटनेटकं करायचं हे आपल्यावरती आहे. आता बघा किती छोटी जागा आहे, त्याच्यामध्ये आम्ही कसं ॲडजस्ट केलं आहे ते बघा. हे बघा कसं ॲडजस्ट केलं आहे, इकडे किचन वगैरे कसं बनवलं आहे सर्व ह्याच्यामध्ये एवढ्या जागेमध्ये सर्व राहिलं आहे. इथे तुम्हाला सांगितलं की इकडे बघा एक वॉशिंग मशीन आहे, किचन आहे, हे फ्रीज आहे इकडे. आणि ह्या इकडे काय केलं आहे माहिती आहे मित्रांनो, दोन टाक्या बसवलेत आम्ही. एक इकडे एक टाकी आहे 400 लिटरची आहे आणि इकडे 400 लिटरची बघा दोन आहेत केलेल्या, कारण पाणी पुरलं पाहिजे म्हणून हे सर्व मी करून घेतलेलं आहे. आणि हे काम करण्यासाठी मागे माझ्या मुलीने हे सर्व केलेलं आहे, कारण मी तुम्हाला माहिती आहे गावीच असतो जास्त करून आणि आता मी मुंबईला झाले 15 दिवस आलेलो आहे, आणखी 2 दिवसांनी परत गावी जाणार. आणि ह्या वेळेला मी 6 महिन्याच्या नंतर मी मुंबईला आलो, पण आता ज्या वेळेला गावी जाईल केव्हा येतो हे मला काय सांगता येत नाही. तर मग मी विचार केला की एक मुंबईचं पण घर तुम्हाला दाखवूया आणि हे घर कसं आहे आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की मला व्हिडिओमध्ये कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.